सगळ्या प्रकारचे भजी खाऊन झाले. कांद्याचे भजी, बटाटा भजी, मिरचीचे, पालकचे, कोथिंबीरचे आणि अशा अजून बऱ्याच प्रकारचे भजी खाऊन झाले. तरीसुद्धा तुम्ही या रानभाजीचे जर भजी खाल्ले नसतील तर एकदा नक्की खाऊन पहा, खूप छान लागतात. तर नमस्कार, मी निकिता, स्वागत आहे तुमचं Vlogs With Nikita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल याला काय म्हणतात. ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा. तर चायाचा वेल असतो, त्या वेलाची भाजीसुद्धा बनवतात आणि हा त्याच वेलाचा बार आहे. ह्या बाराचीसुद्धा भाजी बनवतात, पण मी तुम्हाला इथं आज भजी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हा बार सर्व बार आपण हाताने चोळून घेणार आहोत आणि त्याचे जे दाणे आहेत ते वेगळे करणार आहोत. पूर्णपणे इथं बघू शकता मोकळा झालेला आहे आणि आता आपण पाखडून घेऊयात, म्हणजे त्यात जो कचरा असतो तो सुद्धा बाजूला जाईल. हा कचरा आपण आता साईडला करून घेणार आहोत. आता हा बार आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा बार पिळून घेणार आहोत आणि पाणी वेगळं करणार आहोत. तर चला बनवूयात चायाच्या बाराचे भजी. तर इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे आणि ओवा असा ठेचून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता. पूर्णपणे ठेचून झाल्यानंतर मी एका भांड्यामध्ये 1.5 कप बेसन पीठ घेतले. त्यामध्ये हळद, मीठ, जे मिरची आणि कोथिंबीर वगैरे ठेचलेलं होतं ते, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि जो आपण चायाचा बार धुवून ठेवला होता तो पण आपण यात टाकणार आहोत आणि हे असंच पाणी न टाकता एकदा मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता लागेल तसं थोडं थोडं आपण पाणी याच्यामध्ये टाकणार आहे.
पाणी टाकून आपल्याला या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे आणि बॅटर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला तयार करायचं आहे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवूयात. तेल आपल्याला आधी हाय फ्लेमवर तापवायचं आहे. त्यानंतरनं जेव्हा आपल्याला भजी सोडायचे तेव्हा गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत. अशा पद्धतीने मी सगळे भजी तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता सोडा न टाकतासुद्धा भजी खूप छान पद्धतीने फुगलेत. 1 ते 2 वेळा अधूनमधून हे भजी आपल्याला पलटी मारायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान भज्यांना कलर आलेला आहे. ते साईडला काढून घेऊयात. मी सगळ्या बॅटरचं अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तुम्ही सुद्धा भजी नक्की करून बघा, खूप छान लागतात टेस्टला. अशा पद्धतीने मी सगळे भजी तळून घेणार आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की कसे झाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. अशाच रेसिपीजसाठी बघत रहा Vlogs With Nikita. धन्यवाद.